मित्रांनो, हा आहे वणीपासून आदिलाबादकडे जाणारा हायवे. आपण म्हणतो की फक्त रोड बांधल्याने विकास होत नाही, काही लोक म्हणतात, पण रोड बांधल्याने, रोड चांगले असल्याने जीवनातली गती वाढते, विकासाची गती वाढते. आपण पाहू शकतो की आता आमची गाडी फुल स्पीडने चाललेली आहे आणि या रोडच्या दरम्यान एकही गड्डा आम्हाला दिसला नाही. त्यामुळं रोड जितके मजबूत असतील, जितक्या प्रमाणात आपण रोड बांधू, म्हणजे गावागावापर्यंत रोड पोहोचू, तितक्या प्रमाणात विकासाला गती मिळेल. वणी विधानसभा क्षेत्रात काही रोडांची स्थिती खूप दयनीय आहे, त्याकडे लक्ष गेलं पाहिजे, कारण काही रोड बनवूनच आपण पूर्ण विधानसभा क्षेत्राचा विकास करू शकत नाही. पण एकंदरीत हा रोड एकदम आपण ज्याला म्हणतो ना की मक्खन रोड आहे, एकदम म्हणजे पोटातलं पाणी हलत नाही असा हा रोड बनलेला आहे आणि ही रोड मग टिकली पाहिजे. अनेक अनेक वर्ष रोडला काही खराब नाही झालं पाहिजे, याचं प्रॉपर मेंटेनन्स झालं पाहिजे. या क्षेत्रातील जे लोक आहे त्यांचं या रोडबद्दल समाधान आहे की रोड चांगले बनले या क्षेत्रामध्ये. जी पहिली अवस्था होती रोडांची दयनीय तशी नाही राहिली, पण बाकी विधानसभा क्षेत्रातही असे रोड बनले पाहिजे जे गावाला तहसीलशी कनेक्ट करू शकतील.